नमस्कार, shamiyaana kitchensमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासनं स्वागत आहे. आज आपण shamiyaana kitchensमध्ये makar sankranti special तोंडात घालताच विरघळेल अशी मऊ खुसखुशीत तिळाची वडी बनवतोय. मकर संक्रांतीला आपण तिळाची पोळी, तिळगुळ बऱ्याच वेगवेगळ्या रेसिपीज बनवत असतो. चला तर मग आज खुसखुशीत खमंग अशी तिळाची वडी बनवतोय. रेसिपीला सुरुवात करूयात. यासाठी लागणारं साहित्य बघूयात. तिळाची वडी बनवण्यासाठी इथे आपण पांढरे अनपॉलिश तीळ घेतलेत, चिक्कीचा गूळ घेतलाय, डेसिकेटेड कोकोनट मिल्क पावडर, सुकामेवा घेतलेला आहे. तुम्ही आवडीप्रमाणे घेऊ शकता किंवा स्किप केला तरीही चालेल. इथे आपण काजू आणि बदाम घेतलेत. पुढील प्रोसेसकडे वळूयात. इथे आपण एक पसरट भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये संपूर्ण तीळ काढून घ्यायचे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे आणि चांगले खमंग वास सुटेपर्यंत, चटचट होईपर्यंत तीळ परतून घ्यायचे आहेत. गॅस एक दोन मिनिटाआधीच चालू करून ठेवायचा, म्हणजे भांडं चांगलं तापतं आणि तीळ देखील चांगले परतले जातात. पाहू शकता किती चटचट असा आवाज येतोय, म्हणजेच तीळ परतले जात आहेत. तिळाचा रंग बदलला आणि खमंग वास सुटू लागला की समजायचं तीळ परतले गेले. एका पसरट प्लेटमध्ये काढून ठेवायचे थंड होण्यासाठी. इथे आपण पांढरे अनपॉलिश तीळ घेतलेले आहे, तुम्ही पॉलिश तीळ देखील घेऊ शकता. त्याच कढईमध्ये आपल्याला सुकामेवा देखील परतून घ्यायचा आहे. एकत्रच घालायचा आहे आणि हलका रंग येईपर्यंत परतून घेणार आहोत. यामध्ये एक चमचा तूप घालायचे, जेणेकरून चांगले असे परतले जातात. ही प्रोसेस केल्यामुळे तिळाची वडी जास्त दिवस टिकते. चला तर मग सुका मेवा दोन मिनिटे चांगला परतून घेतलेला आहे आणि तीळ देखील आपण चार ते पाच मिनिटे परतून घेतलेली होती. एका डिशमध्ये काढून घेऊयात. सुका मेवा थंड करून घ्यायचा आणि कोरड्या मिक्सरच्या भांड्यात घालायचं आणि मिक्सर चालू बंद चालू बंद या प्रोसेसने करून पावडर तयार करून घ्यायची आहे. इथे आपण सुक्या मेव्याची पावडर तयार करून घेतलेली आहे. थोडं जाडसर ठेवलं तरीही चालेल. यानंतर एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे. याच प्रकारे तीळ देखील थंड झालेले आहेत. मिक्सरच्या भांड्यात घालायचे आणि चालू बंद चालू बंद या प्रोसेसने वाटून घ्यायचे आहेत. तीळ प्रॉपर असे थंड करून घ्यायचे आणि मगच वाटायचे, नाही तर त्याला तेल सुटतं आणि tilvadi बरोबर होत नाही. त्याचप्रमाणे सुकामेवा देखील थंड करूनच वाटायचा आहे, जेणेकरून चांगली अशी सुट्टी पावडर तयार व्हायला हवी. हे आपण तीळ आणि सुक्या मेव्याचं मिश्रण वाटून एकत्र करून ठेवलेलं आहे. यानंतर एका खलबत्त्यामध्ये चार ते पाच वेलचीची साल काढून घेतलेली आहेत आणि जायफळ घेतलेलं आहे. चांगलं असं वाटून पावडर तयार करून घ्यायची आहे. हे जायफळ आणि वेलची पूड तयार झालेली आहे. यानंतर पुढे ज्यात आपण सुकामेवा तळलेला होता त्याच तुपामध्ये आपण गूळ घालतोय. प्रॉपर असं अर्धा किलो तिळाला अर्धा किलोच गूळ घ्यायचा आहे, हेच प्रमाण बरोबर आहे. इथे आपण अर्धा किलो चिक्कीचा गूळ घेतलाय, चांगला मेल्ट करून घ्यायचा आहे. याची वडी बनवताना इथे आपल्याला पाक बनवायचा नाही, फक्त आणि फक्त गूळ वितळवून घ्यायचा आहे.
गुळाची कन्सिस्टन्सी मॅनेज करण्यासाठी एक चमचा पाणी किंवा एक चमचा तूप देखील घालू शकता. आपण तुपाचा वापर केलेला आहे. यानंतर यामध्ये तीळ आणि सुका मेव्याची पावडर घालायची आहे. त्याचबरोबरीने आपण एक वाटी एक पाव इथे डेसिकेटेड कोकोनट घेतले आणि त्याच वाटीच्या मापाने अर्धी वाटी मिल्क पावडर घेतलेली आहे. हे संपूर्ण साहित्य एकजीव असं मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आणि ही संपूर्ण प्रोसेस करत राहायचंय. एकजीव असं मिक्स करून घ्यायचंय, हात थांबवायचा नाही, जेणेकरून चांगली अशी प्रॉपर वडी तयार होते. या प्रोसेसमध्ये गॅसची फ्लेम लो मीडियम ठेवायची आहे, जेणेकरून गूळ जसजसा मेल्ट होत जातो त्याप्रमाणे तिळाच्या वडीचं सारण तयार होत जातं. तिळाची वडी बनवताना आपण जे तीळ भाजून घेतलेले होते ते थंड केल्याशिवाय वाटायचे नाहीत, नाहीतर चिक्की लवकर खराब होते. यानंतर यामध्ये आपण दोन चमचे तूप घालतोय. चांगलं एकजीव असं मिक्स करून घ्यायचं आहे. तुपाने चांगला असा फ्लेवर येतो. यानंतर यात वाटून घेतलेली वेलची आणि जायफळची पूड घालायची आहे. पुन्हा मिक्स करून घेऊयात. इथे आपलं तिळाच्या वडीचं मिश्रण तयार झालेलं आहे. यानंतर इथे आपण वडी थापण्यासाठी पोलपाट घेतलेला आहे. या जागी तुम्ही केक टीन देखील घेऊ शकता. बटर पेपर लावायचा आहे आणि वरनं तूप लावायचे, जेणेकरून चांगली अशी वडी थापली जाते आणि प्रॉपर वडी निघते. यानंतर यामध्ये तयार केलेलं तिळाचं मिश्रण ठेवायचं आहे आणि मिश्रण गरमागरम असतानाच वडी थापून घ्यायची आहे. तुम्ही लाटण्याच्या मदतीने देखील वडी बनवू शकता. इथे आपण हाताच्या मदतीने तयार करून घेतलेली आहे. जास्त जाड नाही किंवा जास्त पातळ नाही, प्रॉपर अशी वडी तयार करून घ्यायची आहे. यानंतर इथे गरमागरम असतानाच आपण चाकूने आकार देऊन घेतोय. क्यूब्समध्ये कटिंग करून घ्यायचे, तुम्ही आवडीप्रमाणे कापून घेऊ शकता. तिळाच्या वडीला आकार देण्याची प्रोसेस वडी थापल्यानंतर लगेच करायचा आहे, जेणेकरून गूळ कडक होत जातो आणि आकार देखील घेत नाही. त्यामुळे गरमागरम असताना चाकूच्या मदतीने आकार देऊन घ्यायचा आहे. इथे आपण तिळाच्या वडीला बरोबर असा आकार देऊन घेतलेला आहे आणि प्लेटामध्ये देखील तिळाची वडी तयार करून घेतलेली आहे. खाली तूप लावले आणि वडी थापलेली आहे. तिळाची वडी प्रॉपर अशी सेट होण्यासाठी चार ते पाच तास लागतात, त्यामुळे हे हलवायचं नाही, अशाच प्रकारे थंड होण्यासाठी ठेवून द्यायचं. ही तिळाची वडी अगदी पौष्टिक पद्धतीने तयार होते आणि महिनाभर टिकते. प्रॉपर अशी एअरटाईट कंटेनरमध्ये भरून ठेवायची. चला तर मग तिळाची वडी सेट झालेली आहे, बघूयात कशा प्रकारे निघतीये.
खुसखुशीत खमंग अशी तिळाची वडी तयार झालेली आहे. तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. tilache ladoo, भोगीची थाळी, बऱ्याच वेगवेगळ्या रेसिपीज आपल्या चॅनलवरती अपलोड केलेल्या आहे. डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देते, चेकआउट करा. ही तिळाची वडी तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्ही देखील नक्की बनवा. पुन्हा भेटूया तशाच नवनवीन रेसिपींसोबत. तोपर्यंत shamiyaana kitchensला सबस्क्राईब करा. धन्यवाद.